बजरंग बाप्पा माझ्यासोबत आहेत. बाप्पा, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे, मात्र कोणते मुद्दे असणार आहेत तुमच्याकडं जनतेसमोर घेऊन?
नगर परिषद परळी ही खूप चांगलं शहर आहे. नगर परिषदेच्या अंतर्गत आता जी निवडणुका लागल्या त्या निवडणुकीवर बोलायला मुद्देच मुद्दे आहेत. जेवढा पैसा इथं आला त्या पैशाच्या नोटा करून जर हातरल्या ना रोडवर तरीसुद्धा चांगले रस्ते होतील. पण इथं तुमच्याकडे किती रस्ते आहेत, पाणी किती वर्षानं गाव पित आहे, किती दिवसात पाणी देतो म्हणले होते दीपक नाना नगराध्यक्ष झाले, आम्ही प्रवेश केला त्यावेळेसपासून पाणी देतात परळीला आहे का? आणि परळीचा कारभार किती भ्रष्टाचार नाही झाला, भ्रष्टाचार हाच एक मुद्दा बस झाला. लोकांची दादागिरी, भ्रष्टाचार, दहशत, लोकांचे संसार उद्ध्वस्त, काय काय ह्या सर्व गोष्टी मुद्दे भरपूर आहेत. वेळ आल्यावर काढू तुम्हाला. आजचा विषय की आमचा कॅन्डिडेट आम्ही जाहीर केलेला आहे, आमच्या उमेदवाराला सर्वांनी पसंती द्यावी आणि सर्वांनी मतदान करावा असा आशीर्वाद आम्ही जनतेला मागणार आहेत आता. आणि आमचा उमेदवार जो आहे ते आमच्या पद्धतीनं खूप सुंदर आहे.